लाडा लाडान केली आता बायको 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 ती म्हणती या काय काय हो काय ग बायको म्हणती बोल.
अहो आता ती तसला ट्रेंड आला नाही का?
काय झालं? कसला ट्रेंड?
असं दाबलं की वर जाते, असं दाबलं की वर जाते.
अच्छा बेटा, तुला ते तसलं पाहिजे, कानावर तसं पाहिजे तर काय तसलं कान ससं पाहिजे तर.
हा सस कान सस मला पण आणा की.
हा ती नवीन ट्रेंड आला, ती हिकडलं दाबले ही वर जाते, तिकडलं दाबलं ती वर जाते, तसलं आणायचं होय.
हा तसलं आणायचं मला पण.
आणि तुला आणून काय करायचं आता?
आपण पण असं ना असं पुई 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 वाजवायचं.
वाचतं पण काय ती?
मग
अल्ला लगा, नवीनच काहीतरी येतंय बघ अर्पिता. आणि ती लगेच तू आणायचं मग ते कसं का असं?
हा ना आता आणायचंच मला बाबा.
नाही बाबा, माझ्याजवळ तर पैसे नाहीत बाबा. पैशाचं काय करायचं सांग?
काय पाच रुपयाला मिळतंय ते.
अ, पाच रुपये फक्त?
हा हा, मग दहा रुपये दोघ जण बसते ती की आणू चला.
मग तर मला पण घेऊन येऊ घ्या आपण. बरं बरं बरं, तसंच काय तर करू आपण जरा. पण पाच रुपये तर कुठून आणायचं ग?
काय पाच रुपयाचं बिस्किट पुडा खाण्यापेक्षा ते आणलेलं बरं की.
बरं बरं, तसं करू Arpita. Thank you thank you good idea दिल्याबद्दल.